आप्पेचं मिश्रण, भाजी जे भाज्या घेतल्या त्या, डाळ, तांदूळ मिक्स करून पेस्ट बनवली आणि नंतर आप्पे टाकले आणि तडका पण मिक्स केला, डायरेक्ट पेस्ट बनवली सर्वांची. आणि हे चिन हे चटणी आहे, टमाटर, चिंच, उडीद डाळ शालो फ्राय करून कांदा, लसूण, हिरवी मिरची, सांबार हे सगळं एकत्र करून मीठ टाकून पाणी टाकून शिजवलेलं आहे आणि चटणी बनवलेली आहे मग सी स्मूथ. आणि हे आप्पे स्टँड नसल्या म्हणजे आप्पे स्टँड ज्यांच्याकडे नसले त्यांनी हे असं कढईमध्ये गोल चपातीसारखं बनवता येते. तर आजचा नाश्ता आप्पे एक एक वेगळी पेस्ट बनवून केलेला आहे. चॉप टाकलेलं नाही आहे व्हेजिटेबल, बस एवढाच फरक आहे. उडीद घेतलं एक वाटी आणि तांदूळ दोन वाट्या, चार तास भिजवले, मिक्सरला लावले.